मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना आता रूममध्ये असते तेव्हा अनिरुद्ध ओरडतच तेथे येतो की ही स्वतःला कोण समजतीये, जास्त कडे पैसे आले तर जास्त माज दाखवायला लागली, स्वतःच्या मुलांकडेही दुर्लक्ष करते आणि मुलांना काही पण बोलते. एवढी मुलांना गरज आहे तरीही तिने असं केलं. मी असं करायलाच नको होतं, तिच्या बाजूने जायलाच नको होतं, मला तिच्याबद्दल खूप वाईट वाटत होतं, असं अनिरुद्ध ओरडत संजनाला म्हणत असतो. तेव्हा संजना म्हणते, मी तुला म्हटले होते ना की त्या Arundhati वर विश्वास ठेवू नकोस. अरे मी कानी कपाळी तुला ओरडून ओरडून सांगत होते की Arundhati तशी नाही, ती खूप स्वार्थी आहे. मग आता अनिरुद्ध म्हणतो, संजना सॉरी, मी तुला नेहमी Arundhati ची बाजू घेऊन बोलायचो, पण मला आता खात्री पटली की Arundhati त्या लायकीची नाही आहे. अगं तिने फक्त आशुतोष बरोबर पैशांसाठी लग्न केलं असं मला वाटतं, कारण आता एक रुपया सोडायला सुद्धा ती तयार नाही. त्यावेळी आता संजना म्हणते, अरे खरंच मला अभिची खूप काळजी वाटते. अगोदर अभिच्या आयुष्याची तिने वाट लावली आणि मग नंतर आता ईशाच्या आयुष्याची वाट लावली. पण अभिची काळजी तू करू नको, आपण काहीतरी मार्ग यातून काढूयात. तेव्हा ठीक आहे असं अनिरुद्ध म्हणतो आणि पुन्हा पुन्हा संजनाची माफी मागतो. हा संजना म्हणते, रिलॅक्स अनिरुद्ध, आपण सगळेजण मिळून काहीतरी करूयात अभिसाठी. त्यावेळी अनिरुद्ध ठीक आहे असं म्हणतो. मग आता दाराशी गुंड आले तरी तिला काही फरक पडणार नाही, कारण ती बाहेर बाजूला राहते ना, तिच्या घरी कुठे ते गुंड जाणार आहेत असं आता अनिरुद्ध म्हणतो. संजना म्हणते, अजून एक गोष्ट, आप्पांना आणि आईला तू जाऊन आत्ताच्या आत्ता विचार किंवा उद्या विचार की ते घर तुम्ही Arundhati च्या नावावर तर केलं नाही ना, कारण तुला माहीत नसेल ते दोघे आजकाल Arundhati च्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहेत. त्यावेळी अनिरुद्ध ओरडतच म्हणतो, नाही संजना, मी हे असं कधीही होऊ देणार नाही, Arundhati च्या घशात मी हे घर जाऊ देणार नाही. मी आई आप्पांना आता जाब विचारणारच आणि त्यांनी जर तसं केलं असेल ना तर मग मी त्यांना पुन्हा माझ्या नावावर ते घर करायलाच सांगणार असं म्हणून तो संजनाला म्हणतो की खरंच माझं चुकलं गं, मी तुझं ऐकायला हवं होतं. ती म्हणते, जाऊ देत, मी आहे तुझ्याबरोबर नेहमी, काळजी करू नकोस अनिरुद्ध तू. अनिरुद्ध आता तिला म्हणतो की मी येतो थोड्या वेळात. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते. तर संजनाला फक्त हेच हवं असतं. दुसरीकडे Arundhati ही खूप टेन्शनमध्ये असते. तेव्हा अनघा, यश आणि त्याचबरोबर आरोही हे तिघेही तिला समजावत असतात की तू अजिबात काळजी करू नको, कारण अभिने एवढी मोठी घोडचूक केली आहे त्यामुळे त्याला सुधारायला हवंच. अनघा म्हणते, हो ना, अभि अजिबात ऐकत नाही, आजकाल तो असं का वागतो ना कळतच नाही. Arundhati म्हणते, मी त्याला जर आत्ता मदत केली तर तो चुकीच्या मार्गाला अजून जाईल आणि त्याला सवय लागेल आईकडून सारखी पैसे घ्यायची. तेव्हा बरोबर आहे तुझं असं आता अनघा म्हणते. बरं झालं तू मदत नाही केली ना, तीत असंच करायला हवं.
एकदा का तो तुकडा पडूनच जाऊ दे, कारण आता जानकी लहान आहे म्हणून ठीक आहे, एकदाचं हे प्रकरण संपू देत असं मला वाटतं. कारण अभिलाही त्याची एवढी मोठी केलेली घोडचूक समजायला हवी. जर जानकी मोठी झाली तर तिच्या बाबांचं असं रूप तिच्यासमोर यायला नको, त्यामुळे ती लहान असतानाच जे व्हायचं आहे ना ते होऊन जाऊ दे असं अनघा म्हणते. Arundhati म्हणते, मला माझ्या तिन्ही मुलांची खूप काळजी आहे गं. अभि आणि ईशा असं का वागतायत ना मला कळतच नाही. ईशासुद्धा कशी उद्धटासारखी वागते, मला खात्रीच देता येत नाही की अनिशला ती चांगली वागेल म्हणून. मी कोणत्या तोंडाने त्याच्याबरोबर बोलू की तिच्याबरोबर डिवोर्स नको घेऊ म्हणून. मग आता यश म्हणतो, बरोबर आहे आई तुझं, ईशा ना खूप उद्धट आहे अगं, अनिशला काही पण बोलते, तो बिचारा तिला सहन करतो. Arundhati म्हणते, मी उद्या सुलेखाताईंना ते पैसे देऊन टाकते, कारण मी जे स्वकष्टाने कमवती ना तेच पैसे मला हवेत, बाकी कुणाचेही असे फुकटचे नको. त्यावेळी आरोही म्हणते, असं नका करू आई, अहो तुम्हाला पुढे गरज लागणार आहे पैशांची आणि ते तुमच्या हक्काचे पैसे आहेत. आशुतोष सरांनी तुमच्या नावाने ते पैसे टाकले होते म्हटल्यावर तुम्हाला ते घेणं गरजेचं आहे. सुलेखाताईसुद्धा घेण्यासाठी स्पष्टपणे नकार देतील ते पैसे. तुम्ही अजिबात दुसरीकडे कुठेही ते पैसे वापरू नका किंवा कुणाला देऊसुद्धा नका आणि आम्ही तर अजिबात त्या पैशांना हातसुद्धा लावणार नाही, तुमचे ते स्वतःचे आहेत. त्यावेळी आता Arundhati म्हणते, तरीही या पैशांवरून वाद होता दोघीच मग घरात आणि सगळ्यांचा डोळा असतो पैशांवर. तेव्हा आता यश म्हणतो, आई तू काळजी करू नको, अभिने पैसे मागितलेत, परंतु तू त्याला द्यायचा की नाही हा निर्णय हा तुझा आहे आणि आम्ही तर म्हणतोय देऊच नको. तेव्हा Arundhati अनघाकडे पाहते. अनघा म्हणते, मी पण तुला तेच सांगतीये की अजिबात त्याला तू पैसे देऊ नकोस म्हणजे नकोस, कारण त्याला त्याची चूक समजायला हवी. मग आता Arundhati म्हणते, ही शेवटची संधी आहे अभिसाठी, त्याने आता सुधारायला हवं. तेव्हा हो असं अनघा म्हणते. आता सर्वजण तिच्या बाजूने लढण्यासाठी तयार होतात आणि अभिला कसं सुधरवायचं याचाच विचार करतात. दुसरीकडे ईशाही फोनवर बोलत असते की सागर, मी तुझे पैसे लवकरात लवकर देणार आहे, तू अजिबात काळजी करू नको. अरे बिझनेस म्हटल्यावर अशा थोड्याफार गोष्टी इकडे तिकडे व्हायच्यात, प्रॉफिट लॉस हा व्हायचाच. त्यावेळी आता तो ठीक आहे असं म्हणतो, पण पैशांचं ईशा म्हणते, लवकरात लवकर मी तुझे पैसे तुला देणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तेवढ्यातच संजना तेथे येते. तेव्हा तिला पाहून आता ईशा लगेच तो फोन ठेवते आणि म्हणते की काय संजना आंटी तू इथे, मग आता तू आत्ता फोनवर बोलत होती, मग लगेच काय झालं, मी आले म्हणून फोन ठेवला का, असं आता संजना विचारू लागते. मग आता ईशा म्हणते तसं नाही आहे, बिझनेस म्हटल्यावर गोष्टी इकडच्या तिकडे व्हायच्यात आणि त्याचबरोबर प्रॉफिट लॉस पण व्हायचा, हो की नाही. तेव्हा तुम्ही तर काय बाबा ओनर आहे ते का बिझनेसचे, त्यामुळे तुमचं काय सारखं कॉलिंग वगैरे सुरू असतं असं संजना आता तिला हरभऱ्याच्या झाडावर चढवत म्हणते. मग आता ईशा सुद्धा म्हणते की हो, बरं झालं तुला तरी समजलं मी एका शॉपची मालकीण आहे ते आणि माझ्या नावावर बिझनेस आहे म्हणून. ईशा म्हणते कधी कधी होतो लॉस, पण काय करायचं, होईल प्रॉफिट, एवढा विचार नसतो करायचा. संजना म्हणते हो ते तर बरोबरच आहे. अगं मला वाटलं कालच्या प्रकरणानंतर तू खूप डिस्टर्ब असशील, पण तू कॉल वगैरे रिसीव करतीये म्हटल्यावर काय, आता सगळं काही नॉर्मल आहे. त्यावेळी अनिशच्या प्रकरणाबद्दल का असं ईशा विचारते तेव्हा संजना म्हणते हो, परंतु ईशा म्हणते घर म्हटल्यावर भांड्याला भांडं लागणारच, ते काही नॉर्मल आहे. संजना म्हणते मग तू काय निर्णय घेतलास? त्यावेळी आता कोणता निर्णय, डिवोर्स देण्याचा का? मला असं वाटतं ना खरंच त्या अनिशला एकदाचा डिवोर्स देऊन टाकावा, कारण तो सारखा माझ्याशी भांडतो, माझ्या कोणत्याच गोष्टीला तो प्रोत्साहित करत नाही आणि नंतर भीक मागण्यापेक्षा आत्ताच त्याच्यापासून वेगळं झालेली काय हरकत आहे, असं म्हणून ती संजनाला आता जबर धक्काच देते. संजना आता डोक्यालाच हात लावते आणि लगेच बाजूला जात मनातल्या मनात विचार करते की आत्ता कुठे ही Arundhati घर सोडून गेली आहे, जर आता ईशाने डिवोर्स घेतला तर मग लगेच ती या घरात येईल, माझी काय यांच्यापासून सुटका नाही. रिकाम्या जागा भरा ना तसे सारखं कुणी ना कुणी या घरात ती जागा भरते, काय करावं ना कळतच नाही. आता संजना आंटी काय झालं असं ईशा विचारते तेव्हा संजना म्हणते तुला वेड लागले का, तू अनिशबरोबर डिवोर्स घेणार, असं करू नकोस. अगं या गोष्टीचा विचार कर, अगं तुझ्या विरोधात आत्ता कोण आहे? तुझी ती घर न विकू द्यायची आयडिया मला खूप आवडली होती, म्हणजे ते असं भुताटकीचं वगैरे सांगणं. तेव्हा ईशा म्हणते ती वर्क झालीच असती, पण मध्ये प्रॉब्लेम झाला ना, यांनी कसं शोधून काढलं काय माहीत. संजना म्हणते की आता जर ते घर विकलं नाही मग काय होणार सांग बरं, तेव्हा वारसा हक्काने ते घर आईला मिळेल असं आता ईशा म्हणते. संजना म्हणते तुझा ब्रेन खरंच खूप भारी आहे गं, तू खूप छान विचार करतेस, बरोबर आहे तुझं. जर तू अनिशला डिवोर्स दिला तर मग तुमच्याकडे फुटकी कवडीही राहणार नाही, फक्त इंदोरची आहे ना तेवढीच प्रॉपर्टी राहील. Arundhati लगेच त्या घरावर डल्ला मारेल आणि तुम्ही आपसुकेच बाहेर पडाल. मी तुला आत्ताच एक गोष्ट सांगतीये, तुला आयुष्यात श्रीमंत व्हायचं असेल तर अनिशला अजिबात डिवोर्स देऊ नको, कारण वारसा हक्काने सर्व आशुतोषची प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. आहे ना तुझी श्रीमंत होण्याची स्वप्न? ईशा म्हणते हो खूप स्वप्न आहेत माझी आणि मला व्हायचंय श्रीमंत. पुढे सांगू का ईशा तुला, अगं तुझी आईच तुझ्या विरोधात कारस्थान करतीये, आपल्या मुलीचा संसार तुटावा यासाठी तीच अनिशला म्हणतीये की डिवोर्स दे म्हणून, कारण वारसा हक्काने प्रॉपर्टी तुमच्याकडे आल्यावर तिला काहीच मिळणार नाही ना म्हणून. अगं ईशा तू Arundhati च्या नाकावर टिचून आता अनिशकडे जा, त्याची माफी माग, त्याला कुठेतरी बाहेर भेट, कारण काही वर्षानंतर केळकरांची सर्व प्रॉपर्टी तुझीच होणार आहे. असं म्हणून आता ईशाचा ब्रेन वॉश करून संजना स्वतःचीच पाठ थोपटवून घेते, कारण आता ईशाने सगळं काही तिचं ऐकलेलं असतं. दुसरीकडे कांचन आणि Aapaa हे दोघेही आता फिरून तिथे बाहेर वरांड्यात बसलेले असतात. तेव्हा Arundhati अशी वागेल असं मला कधीही वाटलं नव्हतं, कांचन तिचा विषय काढत म्हणते. त्यावेळी आता Aapaa म्हणतात, तू अशी सरड्यासारखी रंग बदलतेस ना, अगं सरड्यासुद्धा एवढे लवकर रंग बदलत नसेल, कारण तू अशी आहेस ना की Arundhati ने जर काही केलं तर लगेच तू तिला बोलतेस, पण अभिने एवढा मोठा गुन्हा केला आहे त्याला तू काहीच का बोलत नाहीस, चुकीचं आहे की नाही? त्यावेळी कांचन आता काहीच बोलत नसते. मात्र आता Aapaa म्हणतात, हे बघ, तू आजकाल Arundhati ला खूप बोलायला लागली आहेस, कारण Arundhati ने अभिला पैसे दिले नाही म्हणून. अगं पण ते पैसे तिचे आहेत, कसे वापरायचे कुठे वापरायचे हा सर्वस्वी प्रश्न तिचा आहे, त्यामुळे तू तिला बोलू शकत नाही. तेव्हा आता कांचन म्हणते की पण आपल्या मुलांना असं दुःखात कुणी पाहू शकतं का? त्यावेळी आता अभिनेसुद्धा असं करायला नकोच होतं असं आता Aapaa म्हणतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये संजना आणि त्याचबरोबर अनिरुद्ध हे दोघेही Arundhati ला खूप बोलत असतात. तेव्हा Aapaa म्हणतात की माझ्याकडे जरीही एवढे पैसे असते ना तरीही मी कधीच अभिला दिले नसते. तेव्हा सर्वांनाच धक्का बसतो. दुसरीकडे आता अभि अनघाचा हात जोरात पकडत तिला विचारतो, तुला माझी लाज वाटते का, मग जा हे घर सोडून. तेव्हा ती म्हणते, हो जाणारच आहे, पण माझ्यासोबत मी माझ्या जानकीला घेऊन जाणार. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.